नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर कर्मचारी असाल तर तुमचा जर PF कटत असेल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुमचा जर PF कटत असेल तर तो अशा लाभार्थ्यांना तुम्हाला आनंदाची बातमी आलेली आहे. तर ती कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यामध्ये तुम्हाला पैसे काढायला तुम्हाला कमीत कमी 15 दिवस, जास्तीत जास्त महिना लागत होता. <clears throat> तर या महिन्यामध्ये तुम्हाला तुमचा PF तुमच्या अकाउंटवर जमा होत होता. तर एवढ्या दिवस आता थांबायची काही गरज नाही. तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर ATMद्वारे काढता येणार आहे तुम्हाला पैसे, PFचे पैसे. एकाच वेळी किती रक्कम काढता येते ते आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला PF account withdrawal करत असताना तुम्हाला कोणतीही यंत्रणा सुरू केल्यावर सुरुवातीला त्याच काही त्रुटी असतात ज्या हळूहळू वेळ लागत असतो आणि जसे तंत्रज्ञानात वाढ होते तसतसं तुम्हाला गोट्या सोप्या या गोष्टी वाटू लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला PF जर काढायचा असेल तर तुम्हाला एक ATM card मिळणार आहे. तर त्या ATM कार्डमध्ये तुम्हाला या सुविधेचा लाभ मिळणार असून तुम्हाला PF अगदी 2 मिनिटांमध्ये तुमच्या ATM मशीनमधून तुमचा काढता येणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच FPO म्हणजे EPFO पुढील वर्षापासून म्हणजे सन 2000 जानेवारी 2025 पासून PF खातेधारकांना एक नवीन सुविधा देणार आहे. यामध्ये खातेदार जसे बँक खात्यातून पैसे काढू शकतील तसे ATMमधून त्यांच्या PF खात्यातून पैसे काढतात तसे तुम्हाला EPFमधून पैसे काढता येणार आहेत. तर मित्रांनो, एक अगदी खरं आहे, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्हाला ATMमध्ये तुम्ही जसं तुमच्या ATM बँकेतले पैसे जसे काढतात तसं तुम्हाला ATM मशीनमधून तुम्हाला PFचे पैसे देखील काढता येणार आहेत, अगदी तेही अगदी 2 मिनिटांमध्ये. तेच आपण जाणून घेणार आहोत. केंद्रीय कामगार सचिव सुमिता डावरा यांनी अलीकडेच ATMमधून PFचे पैसे कधी काढता येणार याची माहिती दिली आहे. यासंबंधित हार्डवेअर अपडेट केले जात आहे. तुम्हाला जानेवारी 2025 पासून बदल दिसू लागतील. तर मित्रांनो, हे अगदी खरं आहे. 2025च्या पहिला म्हणजे महिना म्हणजे जानेवारी 2025 पासून तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये अपडेट केले जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला EPFचे पैसे तुम्हाला तुमच्या ATM मशीनमधून तुम्हाला काढवता येणार आहेत. जानेवारी महिन्यापासून PF खातेधारकांना ATMमधून पैसे काढता येणार असल्याचे मानले जात आहे. जास्तीत जास्त मार्च 2025 पर्यंत ATM आणि ई-वॉलेट प्रक्रिया सुरू होईल असे सांगण्यात येत आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही माहिती निश्चित मुदत देण्यात आलेली नसून तुम्हाला याबाबतची अपडेट लवकरच तुमच्यापर्यंत दिली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला एकूण तुमच्या रकमेच्या PF धारकांना 50% रक्कम तुम्हाला ATM मशीनमधून काढू शकणार आहेत. मात्र ही रक्कम भविष्याच्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला EPF धारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये घेऊन आलो होतो आणि त्यासाठी तुम्हाला PF धारकांना 50% रक्कम तुम्हाला तुमच्या ATM मशीनमधून निघणार आहे आणि 25% तुम्हाला असे ऑनलाईन काढावं लागणार आहे. त्यानंतर तुमचा PF तुमच्या अकाउंटला डेबिट क्रेडिट होणार आहे. जर एखाद्या PF खातेधारकाचा मृत्यू झाला तर नॉमिनी ATM मशीनमधून पैसे काढू शकेल. मृत सदस्यांच्या कुटुंबाला EDLI योजनेअंतर्गत 7 लाख रुपयाचा विमा मिळेल. तुम्ही ते पैसे ATM मशीनमधून देखील काढू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ATM मशीनचे अनेक फायदे दाखवलेले आहेत. तुम्हाला इथं <clears throat> भविष्य निर्वाह निधीमध्ये तुम्हाला बदल झालेले आढळून आले असतील. तुम्हाला तुमच्या EPF धारकांना एक ATM card दिले जाणार आहे. मार्च, जास्तीत जास्त जानेवारी ते मार्चच्या दरम्यान तुम्हाला एक ATM machine तुम्हाला तुमच्या घरपोच तुम्हाला पोस्टाद्वारे मिळू शकणार आहे आणि त्यामधून तुम्हाला 50% रक्कम तुम्हाला PFमधून काढता येणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करणं मात्र विसरू नका. धन्यवाद.